ब्रेक ओढ ही. हां, ही थोडा रेस वाढवायचा आणि लगेच बटन दाबायचं. दाबा आता. तसं नाही, ही वड की पूर्ण. हां, दाबा आता बटन. तसं नाही, सोड, तुला दाखवतो एकदा. ही वडलं का
हां, हे दोन्ही पण एका हातात इकडं. थांबा थांबा थांबा, सोडा.
मी अशी गाडी आपल्याला चालू करायची.
घरी सोड.
हां, चालू झाली, जाऊ दे आता, जाऊ दे हळू, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे बरं का आमच्या डेली ब्लॉगिंगमध्ये. आणि आज आपण शेताकडे आलो आणि सायलीला स्कूटी शिकवणार आहोत बरं का. तिला चालवायला येत नाही, म्हणजे थोडी थोडी माहिती आहे पण परफेक्ट येत नाही. तर स्कूटी शिकायची म्हणलं तर रोलला शिकवून जमत नाही बरं का. असं कच्च्या रोलला शेताकडे वगैरे शिकवली पाहिजे. असल्या एकदम कच्च्या रोलला जर पकवट स्कूटी शिकली तर हायवे रोलला चालवायला परत कसलाच प्रॉब्लेम येत नाही. कारण इथं ह्या रस्त्याला कुठं दगडच असतात, कुठं हुट्ट्याच असते त्या, कुठं खड्डाच असते. म्हणजे असे जर एकदा परफेक्ट झालं तर मग हायवे रोलला कसलाच प्रॉब्लेम येत नाही. तर मग म्हणलं सायलीला, सायली पण म्हणत होती स्कूटी शिकायची आहे. तर मग
खास स्कूटी शिकासाठी आपण ह्या रोडला आलाव का नाही?
हां, खास स्कूटी शिकण्यासाठी ह्या रोलला आलो. तर सायली तुला माहीत तर आहे कसं कसं चालवायची स्कूटी, सांग बरं थोडं काय.
माहित आहे. शिकवा तर की आधी शिकवा थोडं.
हं. शिकवतो पण तुला जेवढं माहित आहे कसं चालू करायची, कसं चालवायचं, काय करायचं, थोडी तर माहिती असेल की तुला.
सांगितल्याशिवाय कसं माहित होते?
<laughs> तर असू दे हो, तुला स्कूटी चालू करायची म्हणलं तर ही चावी जी आहे चालू करायची, हां चालू माहित आहे, एवढं तर माहिती आहे.
सांगावं तर लागेल की आधी. चावीचं माहित आहे इथलं, तेवढं माहित आहे.
मग ही मागचं ब्रेक आहे हो, ही ब्रेक दाबायचं, ब्रेक दाबून हिथलं बटन आहे ते बटन दाबायचा, बटन स्टार्ट करायचे.
हां. हम्म. हां.
ही ब्रेक दाबून बटन दाबायचं आणि लगेच रेस थोडा वाढवायचा, म्हणजे स्कूटी चालू होते. आणि चालू झाल्यानंतर पुन्हा रेस केलं का ऑटोमॅटिक पळते आहे.
हम्म.
म्हणजे हिला घेर वगैरे काय नाही, तर हिला शिकणं लय सोपं आहे ही स्कूटी, एवढं पण लय हार्ड नाही. तर मस्त मित्रांनो, आता हिला मी स्कूटी चालवायला शिकणार बरं का, बघण्याचा प्रयत्न करा, मागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो तुला. आता स्टार्टिंग करायचं बरं का, तू कसं कसं गाडी चालवतेस बघू. चावी चालू करण्यापासून टोटल तू कामकाज चालू कर आता. हां, चावी चालू कर, मी सांगतो की अजून अगोदर बस गाडीवर.
सांगितलं की बसू का आधी?
हां बस तू. आता स्टँड बंद कर, स्टँड. हां, चावी चालू कर आता, तुला सांगतो, चावी चालू कर.
बसा तुम्ही.
हां केली का?
हम्म.
मी पण बसतो मागड तुला सपोर्ट म्हणून. आता काय कर, ही वड ब्रेक, ब्रेक वड ही.
दोघं म्हणजे पडत.
हां, ही थोडा रेस वाढवायचा आणि लगेच बटन दाबायचं. दाबा आता. तसं नाही, ही वड की पूर्ण. हां दाबा आता बटन. तसं नाही, सोड, तुला दाखवतो एकदा. ही वडलं का
हां, हे दोन्ही पण एका हातात इकडं. थांबा थांबा थांबा, सोडा.
मी अशी गाडी आपल्याला चालू करायची.
घरी सोड.
हां चालू झाली, जाऊ दे आता, जाऊ दे हळू, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. वड की गाडी फास्ट घे, ही फास्ट आहे. जाऊ दे इकडं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. उभं तू ब्रेक दाब. हा बंद करा. तर हिला राव स्कूटी जमा लागली आहे बरं का. म्हणजे पहिल्या दिवशी एवढी जास्त जमणार नाही, पण आता हळूहळू रोज शेताकडं घरी किंवा इकडं तिकडं जाऊन येऊन स्कूटी हिला चालवायला चांगली परफेक्ट जमणार आहे. जमणार आहे का नाही?
जमते
आता एवढी स्कूटी चालवून कसं वाटलं?
दोन दिवसात हा
कसं वाटलं म्हणजे चांगलं वाटलं का नाही एवढी चालवून?
लय भारी वाटते.
<laughs> स्कूटी चालवायला लय भारी वाटतंय.
पहिल्यांदा काय तर शिकल्यावर लय भारी वाटते.
चांगलं वाटतंय का नाही?
नाही सायकल येते की मला पहिल्यांदा सायकल खेळावं पण लय भारी वाटलं.
सायकल इथे आहे आणि अजून हिला थोड्या दिवसानं मी पोहायला सुद्धा शिकविणार बरं का. म्हणजे समध्या शेतातल्या इकडल्या तिकडल्या समध्या गोष्टी टोटल मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता स्कूटी हिला परफेक्ट करून टाकणार आहोत थोड्या दिवसातच. म्हणजे कुणीकडे पण हिनं जाऊ शकते, काम वगैरे पडलं तर तुळजापूरला जाऊन बाजार वगैरे घेऊन येऊ शकते. इथेच नाही बाजार घेऊन.
सगळं काम होतं सांगता तुम्ही तर.
मग काय किराणा वगैरे समजा घेऊन यायला काय प्रॉब्लेम आहे तुळजापूरला जाऊन? किती आपल्या गावापासून तुळजापूर दहा ते बारा किलोमीटर तर आहे. हम्म.
हा मी काम करावं आणि तुम्हाला आराम भेटावं म्हणून शिकवता का नाही?
हम्म. <laughs> तसं काय नाही बरं का. अं, शिकलेलं कधी काय पण वायपट नसते. म्हणजे शिकलेली कला ही उपाशी मरू देत नाही, माहित आहे का तुला?
खरंय
तुला पण काय तर अचानक काम पडलं, काय तर झालं केलं, मी त्या ठिकाणी नसलो तर तुला अर्जंट जाता यावं अशा हेतून आता गाडी शिकवण्याचा प्रयत्न आहे आपला, माहित आहे का तुला?
खरंय. हा
हम्म, तर असू द्या मित्रांनो, तुमचं लक्ष बरं का करा, आपल्याला फॉलो, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला सुद्धा.
सबस्क्राईब
चॅनलचं नाव नंदू मोरे फार्मर आहे बरं का युट्यूबला, पहिलेच नाव आहे.
पहिलंच नाव आहे पहिलंच.
हा असू द्या, पहिले चॅनल बंद पडलं होतं, पण त्या धक्क्यातनं आता सावरून आम्ही अजून लागला बरं का नवीन सुरुवात करायला. म्हणजे माणूस कुठला पण थोडा खचतयच, पण ती समज
थोडे दिवस टेन्शन होतं पण आता टेन्शन घालून नवीन सुरुवात करायची.
लय टेन्शन होतं, थोडं नव्हतं जास्त होतं, पण ती टेन्शन समज घालून आम्ही अजून नवीन केला सुरुवात.
हम्म.
असू द्या तुमचं लक्ष करा, आम्हाला सपोर्ट. धन्यवाद.